प्रभागातील महिलांचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी व त्यांच्या समस्यांना जाणून घेण्यासाठी विद्याताई गजानन नलवडे यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्जाची मागणी केली. प्रभाग क्रमांक 15मध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी ब गटातून OBC महिलांसाठी एक आरक्षण पडलेलं आहे महानगरपालिकेचं. या अनुषंगाने आपण भाजपाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या महिला विद्या गजानन नलवडे तर यांची भेट आपण या ठिकाणी घेत आहोत. मुळात म्हणजे हा प्रभाग महिलांचाच जोर प्रभागात जास्त आहे किंवा महिलांची संख्या जास्त आहे, त्यामुळं महिला ज्या उमेदवारी घेत आहेत आणि त्या निवडून येत आहेत तर नक्कीच त्या महिलांचा विकास करतील. या ठिकाणी विद्याताई ज्या आहेत, विद्याताईंकडून आपण जाणून घेऊयात ही उमेदवारी त्यांच्या मागण्याचा जो हेतू आहे तर तो कोणता असेल, विकासासाठीचं त्यांचं विजन काय असेल. नमस्ते विद्याताई.
नमस्कार, मी विद्या गजानन नलवडे. मी OBC महिलामधून उमेदवारीसाठी इच्छुक आहे आणि आपल्या विभागामध्ये महिलांची संख्या जरा जास्त आहेत. महिलांची संख्या 53 आहे आणि पुरुषांची संख्या 47 आहे, 47% आहे. आणि मी महिलांसाठी, महिलांच्या ज्या काही समस्या आहेत म्हणजे घंटागाडीची समस्या आहे, परत डासांचा प्रादुर्भाव जो आहे किंवा गटारीची जी समस्या आहे आत्ता त्याच्यासाठी मी, आणि भटक्या कुत्र्यांची जी काही समस्या आहे, रात्री वगैरे त्यांचे आवाज वगैरे जास्त होतात, त्यांच्यासाठी मी थोडासा प्रयत्न करेन.
या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांची संख्या जास्त आहे, म्हणजे जवळपास 53% आणि आपलं ह्याच भागात एक व्यवसाय आहे ब्युटी पार्लरचा. त्यानिमित्ताने भरपूर महिलांशी आपला संपर्क येत असतो नेहमीच, आणि संपर्क येतानाच त्यांच्या काही समस्या देखील असतात, म्हणजे आरोग्यविषयक पण त्यांच्या बऱ्याच समस्या असतात. आपण पाहतो की महिला ही नेहमीच स्वतःच्या आरोग्यासाठी दुर्लक्षितच असते, घरादाराच्या सगळ्यांसाठी ती झटते, पण आपल्या आरोग्याचा जेव्हा महत्त्वाचा विषय येतो तर त्यावेळी ती दुर्लक्षित स्वतः करते आणि नंतर जेव्हा त्याचं पर्यवसान मोठ्या आजारात होतं तर त्यावेळी असं होतं की तो खर्च म्हणा त्यांना परवडत नाही किंवा तो आजार आवाक्याबाहेर गेल्यामुळे तो त्रास पण त्यांना होतो. तर या आरोग्यविषयकच्या समस्यांना आपण कसं मांडाल किंवा त्याकडे आपला बघायचा दृष्टिकोन काय असेल आणि त्याच्यासाठी आपण आपल्या प्रभागात काय विकास घडवून आणाल?
आत्ता जो आरोग्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे महिलांचा, म्हणजे काही काही महिला आरोग्यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि सेवेअभावी त्यांच्या उपाययोजना लवकरात लवकर होत नाहीत, मग त्या सेवा त्यांना उपलब्ध करून घेण्याची मी प्रयत्न राहीन.
महिला सबलीकरण आणि महिला सक्षमीकरण हा एक आपला नारा आहे महिलांसाठीचा. तर महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण म्हणजे महिलांना स्वतःच्या पायावर उभा करणे. तर आपल्या प्रभागातल्या महिलांसाठीचा असा काही आपल्याकडे अजेंडा आहे का, की त्यांना बाबा काही तुम्ही नवीन व्यवसाय पुढे भविष्यात आणू शकाल, की त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं आणि किंबहुना त्यांनी कोणासमोर हात पसरू नये, म्हणजे असा काही मानस आपला आहे का? आणि असेल तर काय प्रयत्न कराल आपण?
नक्कीच, महिलांनी आपल्या पायावरती उभं राहावं हे प्रत्येक महिलेनी स्वप्न करावं आणि महिला जर चांगल्या व्यवस्थित उभं राहिल्या स्वतःच्या पायावरती तर ते आपल्या घरातल्या मुलांनासुद्धा उभं करतील आणि ते मुलं उभं राहिली की आपोआप आजूबाजूचे सुद्धा त्यांच्याकडे बघून ते सुद्धा करायला लागतील. ह्या प्रयत्नात असेन की महिलांनी स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करावा, स्वतःच्या पायावरती उभं राहावं, आपल्या घरातल्यांना सगळ्यांना सपोर्ट करावं आणि हे बघून बाकीच्यांना सुद्धा त्यांनी मदत करावी. ह्यासाठी महिलांना मी प्रयत्नात राहीन की त्यांनी काहीतरी उपाययोजना करावी, घरगुती एखादा व्यवसाय करावा, ह्याच्यासाठी मी प्रयत्न नक्की करेन.
या होत्या विद्याताई गजानन नलवडे, प्रभाग क्रमांक 15मधून त्या भाजपाकडून महिलांसाठीच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. यांना आपल्या भावी वाटचालीसाठी आमच्या sangli prahar टीमकडून खूप खूप शुभेच्छा. मी कॅमेरामन विनायकसह sangli praharसाठी मुख्य संपादिका नीता पाटील.